ज्यावेळी चोखोबाराय पंढरपूरची वारी करायची आणि पंढरपूरची वारी करत असताना प्रत्येक वेळी एकादशीला राऊळामध्ये जायचे. राऊळामध्ये जात असताना राऊळातून दर्शन घ्यायचे. राऊळातून दर्शन घेत असताना तो पांडुरंग परमात्मा प्रत्येक वेळेस सांगायचा, चोखा, ए चोखा, अरे आलाच का रे? ए चोखा, ऐक ना रे, ऐक ना. मज वाटे त्यासी आलिंगन द्यावे. देवा हो, तुला भरपूर वाटतं रे मी तुझ्या जवळ यावं, पण एक लक्षात ठेव, मी जर का तुझ्या जवळ आलो तर माझं राऊळातच नव्हे तर पंढरपुरात येणं सुद्धा बंद होईल. देव म्हणला, मला काय माहित नाही, पण तू मात्र माझ्या जवळ यायलाच पाहिजे. देवा, माझी जर का वारी खंडित करू वाटत नाही असं वाटत असेल ना, तर मला तुझ्या जवळ नको. अरे तू काय माझ्यापासून लांब नाहीयेस, कारण की तू माझ्या साठविला हरी हृदय मंदिरी, तू माझ्या हृदयामध्ये आहे रे. परंतु एक नित्य नियम नामी तो प्राणी दुर्लभ, लक्ष्मी वल्लभ तया जवळी. हा एक नित्य नियम आहे, हा वारीचा नियम आहे वारकऱ्याचा. म्हणून मी पंढरपूरची वारी मी चुकवत नाही रे देवा, पण माझ्या असणाऱ्या वारीमध्ये विटंबना आणून देऊ नकोस, माझ्या वारीमध्ये विटंबना आणून देऊ नकोस देवा. असं बोलल्याबरोबर अहो तू पांडुरंग परमात्मा आहे, चतुर आहे तो, चतुरा तो शिरोमणी गुणलावण्याची खाणी. हो चतुर आहे तो. देवानं ऐकलं नाही, देवानं सांगितलं तू ऐकत नाही ना, नको ऐकूस, याची शिक्षा तुला भोगावीच लागेल. मग काय केलं देवानं? साष्टांग दंडवत चोखोबाराने घालावा आणि चोखोबाराने साष्टांग दंडवत घातल्याबरोबर त्या असणाऱ्या पांडुरंग परमात्म्याचा नवरत्नाचा हार येऊन चोखोबारांच्या गळ्यामध्ये पडला. आणि हार येऊन गळ्यामध्ये पडल्याबरोबर एका असणाऱ्या बडवे मंडळींचं लक्ष पांडुरंगाच्या मूर्तीकडे गेलं. असणाऱ्या राऊळामध्ये खळबळ उडाली. पांडुरंग परमात्म्याचा नवरत्नाचा हार चोरीला गेला, हार चोरीला गेला, सगळीकडे खळबळ उडाली. पण एक मात्र बडवे पंढरपुरामध्ये आत पांडुरंगाचं दर्शन घ्यायला निघाले आणि निघाले असताना मात्र तो नवरत्नाचा हार त्या चोखोबारायांच्या गळ्यामध्ये दिसला. आणि गळ्यामध्ये दिसल्याबरोबर त्या ठिकाणी मात्र त्या असणाऱ्या बडव्यांनी सांगितलं, हार कुठंच गेला नाही, हार चोखोबारायांच्या गळ्यामध्ये. त्याबरोबर असणारे सगळे बडवे मंडळी बाहेर आले आणि बाहेर बडवे मंडळी बाहेर आल्यानंतर त्यांनी मात्र त्या ठिकाणी जा विचारला चोखोबारायांना. नुसता जा विचारला नाही तर त्या ठिकाणी त्यांना मारायला सुरुवात केली. त्यांनी सांगितलं, चोखा, अरे चोखा, तुला हार पाहिजे होता तर आम्हाला सांगायचं, हार चोरीला गेला म्हणून आम्ही तुला मारतच नाही. मग चोखोबारायांनी विचारलं, का मारताय, का मारताय मला? त्यावेळी सांगितलं, चोखा, अरे हार काय अशी 56 हार आम्ही आमच्या देवाला घालू, पण अरे देवा, अरे अरे चोखा, तू आमचा देव बाटवला, देव बाटवला, तू आमचा देव बाटवला. म्हणून त्या ठिकाणी चोखोबारायांना मारायला सुरुवात केली. त्यावेळी मात्र चोखोबारायांनी असणाऱ्या त्या पांडुरंग परमात्म्याला जा विचारला, हो ए देवा, अरे देवा, कुठं गेला तुझा न्याय?
कोणत्या युगामध्ये आहे रे मी देवा? हो, अरे तुझ्या रावळामध्ये तुझ्या भक्ताला मारतात, एवढी असणारी कृपादृष्टी आहे का रे तुझी? त्यावेळी मात्र चोखोबारायांनी हाक मारली त्या देवाला, धाव घाली विठुआता चालू नको मंद, बडवे मज मारताती काय अपराध. ए देवा, ए देवा, अरे काय मी अपराध केला? जो अपराध मी केलाच नाही त्या अपराधाची शिक्षा मात्र तू मला देतोय रे, त्या अपराधाची शिक्षा तू मला देतोय. सांग ना देवा, मी काय केलं? नवरत्नाचा हार माझ्या कंठी कैसा आला? अरे तुझा नवरत्नाचा हार माझ्या कंठामध्ये कसा आला मला माहित नाही रे. अरे येऊ दे, चोरला म्हणून मारला असतं तर बिघडलं नसतं, पण देवा हो, अरे म्हणतात ना, हो बडवे म्हणतात, अरे तू आमचा देव वाटवला, देव वाटवला म्हणून मारायला लागलेत. मग त्यावेळी चोखोबाराय तिथून तो नवरत्नाचा हार तिथंच काढला, निघून गेले. आमच्यासारखा वारकरी असता तर मरस तोपर्यंत पंढरपूरच बघितलं नसतं. विठ्ठल विठ्ठल. आमच्यासारख्या वारकऱ्यानं पंढरपूरला हवं. आमचं चंद्रभागेला गेल्यावर नदीला कपडे काढल्यानंतर ना पाकिट गेलं एका म्हाताऱ्याचं. म्हातारं म्हणलं मला मंदिरातच यायचं नाही. म्हणलं का? देवानं माझं वाटोळं केलं. म्हणलं दादा काय झालं नक्की, झालं तरी काय? नाही म्हणले माझं पाकिट चोरीला गेलं. म्हणले किती होते पैसे? 100 रुपये होते. बाबा हे 200 रुपये घ्या, पण पंढरपूर सोडू नका. म्हणले मला जमणार नाही. 200 रुपये घेतलं म्हाताऱ्यानं आणि निघून गेलं. ही असणारी संत पदाची लक्षणं नाहीत. परंतु असणाऱ्या त्या असणाऱ्या चोखोबारायांनी मात्र ती पंढरपूरची वारी हो नियमितपणे चालू ठेवली. मला सांगायचं काय महाराज, असणाऱ्या चोखोबारायांनी त्यावेळी सहन केलं हो, परंतु आता ज्यावेळी पंढरपुरामध्ये जाता, ज्यावेळी पंढरपुरामध्ये गेल्यानंतर रावळात जात असताना पहिल्यांदा दर्शन कोणाचं आहे?
चोखोबा.
चोखोबाचं. म्हणून या असणाऱ्या जगाच्या मातीमध्ये मोठं व्हायचं असेल तर महाराज मरावं लागतं. म्हणून हा असणारा संतांचा अधिकार आहे.